शेतकरी मित्रांनो, वातावरण बिघडले, चिंता वाढली. आज आहे अकरा मे दोन हजार चोवीस शनिवार. आजच्या दरम्यान हवामान खात्याने येत्या काही तासांमध्ये राज्यात पावसाला सुरुवात होईल असा अंदाज दिला आहे. महाराष्ट्राच्या बऱ्याचशा भागांना आज दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत अवकाळी पाऊस वादळी वाऱ्यासह झोडपू शकतो असा अंदाज आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊ सर्वाधिक पावसाचा जोर आजच्या दरम्यान राज्यातील नेमक्या कोणत्या भागात असणार आहे याविषयी. सर्वाधिक पाऊस आपल्याला मराठवाड्याच्या छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये आज दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत पाऊस सुरू झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरात देखील विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पाऊस आपल्याला आज सायंकाळी आणि रात्री झालेला पाहायला मिळू शकतो. मध्य महाराष्ट्रात देखील आज आणि उद्या पावसाचा येलो अलर्ट आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये मोठा मुसळधार पावसाचा इशारा पुढील अठ्ठेचाळीस तास हवामान खात्याने दिला आहे. विदर्भात मात्र ढगाळ वातावरण असेल, हलक्या पावसाची शक्यता असणार आहे. कुठेही मोठा पाऊस विदर्भाच्या कोणत्याही भागात झालेला पाहायला मिळणार नाही. यामध्ये अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर या सर्वत्र परिसराला ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा इशारा आहे. कोकण पट्ट्यात देखील ढगाळ परिस्थिती असेल, एक दोन ठिकाणी हलक्या सरी भाग बदलत झालेल्या पाहायला मिळतील. मात्र मोठा जोरदार पाऊस कोकणात कुठेही पाहायला मिळणार नाही. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.